श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भगवान गणेश हे भारतीय धर्म आणि संस्कृतीतील पहिले पूजनीय देवता मानले जाते. त्यांच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही. सर्व शुभ कार्यात सर्वप्रथम श्री गणेशाची स्थापना आणि स्तुती केली जाते. हिंदू धर्मात संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थी ही संकट दूर करण्याशी संबंधित आहे. श्री गणेशाला समर्पित या दिवशी उपवास केल्याने व्यक्तीला संकटांपासून मुक्ती मिळते आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मिळतो अशी भाविकांची धारणा आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी महिला या दिवशी उपवास करतात. भगवान गणेशाला दुःखहर्ता म्हटले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते. आता हे संकष्ट चतुर्थीचे व्रत आपल्याला 16 तारखेला म्हणजेच रविवारी करायचे आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या चतुर्थी तिथीला पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपण एक दुर्वा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. तसेच आंघोळ करत असताना आपण एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा आपण जप करायचा आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आपण हा मंत्र जप करावा. तसेच ज्यांना पण नोकरी व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, नवीन नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा व्यवसाय आहे पण तो व्यवसाय अगदी बंद पडण्याच्या मार्गावरती आला आहे, अशा समस्या जर तुम्हाला उद्भवत असतील तर रोज आंघोळ करताना आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायची आहे. यामुळे नोकरी व व्यवसायासंबंधित ज्या काही समस्या आहे त्या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होत असते. आता या दिवशी आपण भगवान श्री गणेशांची पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान श्री गणेशाची छोटी का होईना मूर्ती ही असतेच. देवघरामध्ये सर्वात प्रथम एक चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिवशी चौमुखी दिवा का प्रज्वलित करावा, तर या दिवशी असा दिवा प्रज्वलित केल्यामुळे चारही दिशांनी येणारे संकट विघ्न दूर होतात. म्हणून या दिवशी घरामध्ये अगदी कणकेचा चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे.
आता यानंतर आपण भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर भगवान श्री गणेशांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जुडी असेल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल, मोदक असतील तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला जास्वंदीचं पान तोडायचं आहे. आता जास्वंदीचं फूल हे भगवान श्री गणेशांना अत्यंत प्रिय आहे, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आता पान अगदी आपण सकाळीच तोडू शकता किंवा अगोदरच्या दिवशी जरी तुम्ही आणून ठेवलं तरी पण चालेल. आता हे पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही किंवा खराब पान असेल तर असंही पान घ्यायचं नाही. पान आणल्यानंतर प्रथम ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. आता यानंतर हे पान घेऊन आपण भगवान श्री गणेशांसमोर बसायचं आहे. आता यासोबत या पानावर आपल्याला काही शब्द लिहायचे आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण या पानावरती लिहायची आहे. मग तुम्हाला वाटत असेल की धनप्राप्ती व्हावी तर तुम्ही धन लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहू शकता किंवा विवाह जुळून येत नसेल तर विवाह हे लिहू शकता, संतानप्राप्ती लिहू शकता. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण या पानावरती लिहायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, मग ती शॉर्टकटमध्ये तुम्ही या जास्वंदीच्या पानावरती लिहायची आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपण एकच इच्छा पकडायची आहे. आता यानंतर आपल्याकडे लाल रंगाचं कापड असेल तर लाल रंगाचं कापड भगवान श्री गणेशांसमोर ठेवायचं आहे. कापड नसेल तर ताम्हणामध्ये जरी हे जास्वंदीचं पान ठेवलं तरी पण चालेल. या पानाचा देठ भगवान श्री गणेशांकडे असेल अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे. या पानावरती आपली इच्छा आपण कुंकवाने लिहायची आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने आपली इच्छा त्या पानावरती लिहायची आहे. तुमच्या घरामध्ये जर दुर्वाची काडी असेल तर दुर्वाच्या काडीने आपण इच्छा लिहू शकता किंवा जास्वंदीच्या काडीने इच्छा लिहिली तरी पण चालेल. यानंतर आपण 21 दुर्वाची जोडी आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. तर आपण एक वेळा गणपती अथर्वशीषचं पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला 21 वेळा गणपती अथर्वशीष पठण करणे शक्य असेल तर 21 वेळा देखील तुम्ही गणपती अथर्वशीष या दिवशी पठण करू शकता. विशेषतः मुलांना या दिवशी गणपती अथर्वशीष पठण किंवा श्रवण करायला लावावे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा मुलांना प्राप्त होत असतो. आता यानंतर आपल्याला गणपती संकटनाशन स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप देखील 108 वेळा करायचा आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केला तरी पण चालेल. पण आपण या दिवशी या 3 सेवा करायच्याच आहे. आता सेवा करून झाल्यानंतर ही दुर्वाची जोडी आपण त्या पानावरती ठेवायची आहे. आता हे पान आपण तिथे तसंच राहून द्यायचं आहे. अगदी तुम्ही संध्याकाळपर्यंत देखील तिथेच ठेवू शकता. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय, ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही.
आता थोड्या वेळाने आपण हे पान उचलायचं आहे. आपण अगदी सकाळी जर हे पान ठेवलं असेल तर दुपारी तिथून उचलू शकता किंवा जर सायंकाळी जरी आपण हा उपाय केला असेल तर आपण अगदी अर्धा तासाने किंवा 1 तासाने हे पान तिथून उचलायचं आहे. त्यासोबत आपण ती 21 दुर्वाची जोडी ठेवली होती ती देखील आपण तिथून उचलायची आहे. आपण जेव्हा 21 दुर्वाची जोडी बाप्पासमोर ठेवत असतो तेव्हा आपण परत एकदा आपली इच्छा सांगायची आहे. आता हे जास्वंदीचं पान आणि दुर्वा तुम्ही एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये देखील बांधू शकता किंवा लाल रंगाचा कपडा नसेल तर तुम्ही फक्त दोऱ्याने हे जास्वंदीचं पान आणि दुर्वाची जोडी आपण बांधायची आहे आणि आपण जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता तुमच्या इथे जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर अशा वेळेस माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो तिथे गणपती बाप्पाचे फोटो किंवा मूर्ती ही असतेच, तर आपण तिथे जायचं आहे. आता तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, जास्वंदीचं फूल असेल, जे काही आपल्याला उपलब्ध होईल ते सर्व तुम्ही बाप्पाला अर्पण करावे. आता यानंतर आपण ते जास्वंदीचं पान आणि दुर्वाची जोडी आपण हातामध्ये घ्यायची आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, आपण जी पानावरती इच्छा लिहिलेली आहे तीच इच्छा आपण बाप्पासमोर व्यक्त करायची आहे. आता यानंतर हे पान आपण बाप्पासमोर ठेवायचं आहे, चरणाजवळ ठेवायचं आहे. हे पान तिथेच राहून द्यायचं आहे, आपण घरी घेऊन यायचं नाही. आणि आपण तिथे बसून ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. आता तिथे बसून हा जप करणे शक्य नसेल तर आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण हा मंत्र जप तिथे करावा. आता यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच या दिवशी आपण इच्छापूर्तीसाठी आणखीन एक उपाय करू शकता. तर आपण हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हा टिळक आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. कपाळावरती लावत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपण थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहे आणि या अखंड अक्षदा आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायच्या आहे. अक्षदा लावून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना बाप्पाजवळ व्यक्त करावी. ही इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होते. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही हा उपाय करू शकता आणि यानंतर पुढे जर कंटिन्यू 21 दिवस हा उपाय केला तर आपली इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतात असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.